आपण आज Harishchandragadaची सैर करण्यासाठी आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर महाप्रसादाचा पंडाल लागलेला आहे आणि आता पुढच्या कॅमेऱ्याने Harishchandragadaच्या पाय गड चढण्यासाठी आता सुरुवात केलेली आहे. हे Harishchandragadaच्या पायथा आहे आणि इथून या गडाला आपल्याला चढायला आता सुरुवात करायची आहे.
जवळ आले तुम्ही.
नाही नाही
जवळ हातात दम आहे मोबाईल धरायला तोवर
तवरच <laughs> Harishchandragadaची ही अवघड वाट चढण चालू आहे. आपण पाहू शकता की खाली दगड खाच खळगे आहेत, आजूबाजूला जंगल परिसर. Harishchandragadaची अवघड वाट सर चालू आहे. या पूर्ण दगडामधून हा रस्ता आहे, अरुंद रस्ता आहे, चालण्यासाठी जागा कमी, खाच खळगे दगडगोटे जास्त आहेत.
Harishchandragadaचा हा सर्वात अवघड टप्पा आहे. इथून रेलिंगनी धरून खाली जावं लागतं. अवघड टप्पा Harishchandragadaचा आम्ही सर केलेला आहे. तब्बल एक तास झालाय आम्ही चालत आहोत. ही खोलदरी आपण पाहू शकता आणि अजून भरपूर असं उंच.
हम्म, तेच आहे ना.
बाबांनी मला पण करा
ते कीर्तनात हेच होती.
होतं का? लोक महाराजांचा असतारी.
आता ही आवाज लोक महाराजांचाच आहे. हे आता चालू आहे लोक महाराजच. त्याच्यात आम्हाला घेता का पण?
हम्म.
तुम्हाला सोडून आम्हाला घेता का? कड्यावर कसं चढत होय आपण?
कडी लोट करू का?
हेच गर्दी भरून आलेली.
हा, तिथून कुठं उतरतो?
ए बाळा नको, ए बाळा नको, नको उतरू, नको उतरू. एवढी असतो बाकीचे परत येतील लवकर.
Harishchandragad चा हा सर्वात अवघड टप्पा. इथं आता आपण चढत आहोत.
जरा गॉगल घालतो जरा जेवढं हा घ्या की.
Harishchandragad चा सर्वात अवघड टप्पा म्हणजे हा कडा चढून आता आम्ही वर आलेलो आहोत. साधारणतः साडेआठ वाजलेले आहेत आणि सकाळी सात वाजता Harishchandragad चढायला आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही चौघेजण बेल्ल्यावरून आलो आहे आणि हा प्रथमच Harishchandragad चा गड आम्ही सर करत आहोत. खूप अवघड आहे चढायला. मोठे मोठे म्हणजे एकेरी वाहतूक आहे, खाली कडा आहे. फार मोठ्या दिव्य पार करून आम्ही आता यावरती निम्म्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. आता चालायला आहे सोपं, परंतु सपाटीने अजूनही चार किलोमीटर अंतर जायचं आहे. पाच किलोमीटरचं अंतर आम्ही पार केलेलं आहे. हे काय ते मंदिर खाली?
हे काय मंदिर सगळं दगड आहे ना मंदिर, सगळं दगड आहे.
पोरले काय हे केले का?
भोंगा घ्यायचा का?
आली परत गेले नाही बाळा, तिथेच बसतो जरा वेळ. मग कसं काय डोक्यात आलं? तिची एक मैत्रीण आली जुन्नरची वरून. खाली जाऊ परत एवढ्या वर चढले. खाली नाही गेले. गाडी थांबत दिलं म्हणलं बस गाडी. नाही खाली गेलं गाडी पण.
झोपून नाही गाडी बस.
नाही हो, होते तिथेच बसलो होतो.
आमचं मन लागा ना.
तिथे राहिलं तिला घरूनच नव्हतं आणायला.
इथूनच लाईन आहे का?
हो, इथून लाईन आहे का? हा.
अखेर तीन तासाचा पायी प्रवास करून आपण Harishchandragad वरती पोचलेलो आहोत. हे माझ्या पाठीमागं तुम्ही पाहताय, हे हरीश्वराचं मंदिर आहे. आज शिवरात्री आहे, त्यामुळे या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आहे. भरपूर अशी गर्दी भा भाविकांनी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. दर्शनबारीसाठी सुद्धा रांग आहे. फार मोठा प्रवास करून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आता दर्शन घेऊन पुढचं वृत्तांकन तुम्हाला सांगेल.